सहावा महिना उजाडलाय, आम्हाला पेमेंट नाही सर. आणि आता तर आम्ही
कुठलंच काही नाही. इतकं आशावर आशा आशा तरी प्रत्येकाला आशा पाहिजे.
पाच सहा वर्ष, पाच सहा महिने झालं आमचं मानधन नाही.
बघा, तुम्ही ऐकलंच असेल.
आशा कार्य पोचतील.
काय नाव तुमचं?
वंदना टास्तोडे.
मानधन आहे तर आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे सर. आमचं जे काही
जे काय असेल आमचं कामाचा मोबदला असेल, राज्य शासन, केंद्र
आणि गावातल्या लोकांचा समज असो की यांना पंधरा
कामच करा म्हणायला लागलेत हे लोक. आणि कुठलंही काम असू द्या, सारखं आमच्या झेरॉक्सला पण पैसे खूप चाललेले आहेत. स्पुटम घ्या,
महिन्याला देत नाही म्हणजे ह्या शासनाला काय करायचं? ह्याची खाली मुंडी वर पायच करायला पाहिजे.
नमस्कार, मी अल्ताफ हुकमत मुलानी, TODAY SAMACHAR news सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी आता उस्मानाबाद कलेक्टर ऑफिस समोर आहे. इथं आशाताई यांनी मुख्य मोर्चा काढलेला आहे. त्या मोर्चामध्ये आपण जाऊया. खूप महिला इथं सारे जमलेले आहेत. पा- पाऊस चालू आहे, पावसामध्ये छत्र्या घेऊन बसलेले आहेत महिला. आपण त्यांच्या मागण्या जाणून घेऊया, काय मागण्या आहेत ती. चला, काय नाव तुमचं?
माझं नाव राणी शैलेंद्र कुंभार, शिंग येडशी पी एस सी शिंगोली गाव आहे माझं. सहा महिने झाला आता आम्हाला एक रुपयाही पेमेंट नाही. रात्रंदिवस आम्ही पळतो, पण शा- शासनाला काय जाग येईना गेली. पण आमचं एवढंच एकच म्हणणं आहे की शासनानं आमचा पगार पूर्ण सहा महिन्यापर्यंत पूर्ण क्लिअर करावा, ही आमची अशी इच्छा आहे शासनाकडून. हा.
काय नाव तुमचं?
माझं नाव अलका प्रकाश मगर, येडशी पी एस सी, राहणार शिंगोली. आज आमचं जानेवारीपासून मानधन थकीत आहे, कामाचा मोबदला नाही. आणि काम तर करा म्हणून एवढी सक्ती आहे की दररोज एका अधिकाऱ्याची विजिट आहे. विजिटवर दिसल्याच पाहिजेत आ- आशा, कामावर आशा दिसल्याच पाहिजेत, प्रत्येक कामावर आशा दिसलीच पाहिजे. आता ऑनलाईनचे काम पण आशानीच केले पाहिजे. आता ग्रामपंचायतीमध्ये क्लार्क नेमलेले आहेत, त्यांना कलेक्टरने आदेश काढलेले आहेत की आयुष्यमान कार्ड तुम्ही काढा, पण ते एक सुद्धा कार्ड काढत नाहीत. आणि आम्हाला आमच्या सुपरवायझरचा वरून तगादा असतो, तुम्ही आयुष्यमान कार्ड काढा. आमच्या सुपरवायझरला त्यांना वरून तगादा असतो. आणि प्रत्येक अधिकारी N M, M P W, आमचे डॉक्टर सगळे आम्हाला म्हणजे सगळ्यां सगळ्यांची कामं. आज एक एक दिवस तर असं असतं की कुठली माहिती डॉक्टरांनी विचारली त्यांना द्यायची, लगेच एन एमनी माहिती विचारली त्यांना द्यायची, एम पी डब्ल्यूने माहिती विचारली त्यांना द्यायची, पुटम्स घ्यायचे. एक एक तर एवढं घाण काम आहे सर आमचं, अक्षरशः आ- वाटतंय की आता आपल्यालाच काहीतरी होतंय, जसं की क्षयरोगासारखं. मागच्या एका वेळेस आम्ही पुटम्स घेऊन गेलो, दारू पिलेला माणूस, पुटम्स दिले आणि त्याच्यामध्ये थुंकलेलं डबीचं टोपण सुद्धा लावलं नाही, सगळी थुंकी त्या कॅरी बॅग मध्ये. उघडलं तर इतकी घाण आली, कसलं घाण काम आम- आम्ही करतोय. पण आम्हाला आज पाच महिने झाले, सहावा महिना उजाडलाय, आम्हाला पेमेंट नाही सर.
आणि आता तर आम्ही आमच्या असं म्हणतो की आम्हाला कामाच्या मोबदल्यावर पेमेंट नको, आम्हाला फिक्स मानधन करा, मानधन नको आम्हाला, एकदम तुम्ही वेतन द्या. की जसं अंगणवाडीला तुम्ही आता फिक्स वेतन केले तसं आम्हाला फिक्स करा, कायमस्वरूपी सेवेत करा. आज प्रत्येक बहात्तर हेड त्यापेक्षा त्यापैकी आम्ही एकोण एकोणपन्नास हेडवर आम्ही काम करतोय.
आंदोलनाचा पुढील विषय काय असणार आहे?
आंदोलनाची पुढली दिशा आता आम्हाला केंद्र शासनानं तर दिवाळीपासून म्हणजे जानेवारीपासून एक रुपया दिलेला नाही, राज्य शासनानं आमचा कामाचा मोबदला दिला नाही. आता आज आम्ही आंदोलन केलेले कलेक्टर ऑफिस पुढे. पुढची दिशा आमची एकदम दिल्लीला आम्ही राज्य शासनाला जागा करून नंतर आम्ही केंद्र शासनाला जागा करणार आहेत. आणि आमची पुढची दिशा म्हणजे दिल्लीला मोर्चा न्यायची आमची पुढे संघटनेची आमचं दिशा चाललेली आहे.
बघा, बघूया आपण अजून काय कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. थोडं पुढे सरका. काय नाव तुमचं?
माझं नाव पार्वती चोपडे, कानेगाव पी एस सी आणि उपकेंद्र रवा हिप्परगा. तर मी माझ्या माझ्या मतीनं मी बोलत नाही, कारण प्रत्येक लसीकरणाला आम्हाला एक सासरवाशी सून जशी राहते ना, त्या पद्धतीने प्रत्येक अशा एक सासरवाशी सून घरातून सून म्हणून यावं लागणार, परत तिने लसीकरणात पण सूनच असणार आहे. अशा पद्धतीनं आम्हाला हे लसीकरणाचा त्रास आहे. आणि त्याच्या असं सुद्धा मोर्चाला यायचं म्हणलं तर आशाने पूर्ण आशाचं लसीकरण ज्यांचं आहे त्यांनी लसीकरण करूनच आम्ही मोर्चाला पण हजर झालेलो आहे. आणि तरी आम्ही जानेवारी पासून आमचं अजिबात मानधन पैसे काम करा, आयुष्यमान काढा, आभा कार्ड काढा, मा मातृवंदनेचे पैसे नाही, जननी सखीचे पैसे नाही, प्रधानमंत्र्याचे तर आतापर्यंत पैसे नाही. आयुष्यमान कार्डाचे दहा रुपये मिळत होते, अठरा मिळणार आहेत म्हणले, अठरा बी नाही आणि दहा बी नाही. सी बॅग फॉर्म भरले आम्ही. कार्यक्षेत्रामध्ये दीड दीड हजार दोन दोन हजार लोकसंख्येवर एक आशा काम करते, एक हजार लोकसंख्या आहे, पण आम्ही दोन हजार आमचं शहरी भाग असल्यामुळे दोन हजार लोकसंख्येवर काम करून सुद्धा आम्हाला त्याचं मानधन अजिबात आम्हाला भेटत नाही. आणि प्रत्येक कामासाठी राष्ट्रीय कुठला बी कार्यक्रम सात रोग नियंत्रण जरी आलं तर पहिली आशा असते. आशा स्फुटम घ्या म्हणता, आशाला मास्क नाही, आशाला ग्लोज नाही, आशाला कुठलं काय भिकाऱ्यासारखी ती डब्बी मागावी लागते आशाला. आणि मी काय कुठलं सांगून किंवा येवजून बोलत नाही, स्वतः मी स्फुटम घेते. मंथली टार्गेट आहे चार दोन दोनचं टार्गेट आम्हाला स्फुटम घ्या म्हणून, आणि ते स्फुटम नेलं जरी आम्ही एमपीडब्ल्यू हातात घेत नाही, आम्ही ते स्फुटम घेऊन आर एच ला जातो, आर एच मध्ये उघडून ठेवा, कॅरी बॅग बांधून नेलं, आम्ही खाऊ सुद्धा लेकराचा खाऊ हातात घेत नाही, परंतु बॅग मध्ये ठेवतो, पण ते स्फुटम डबे आर एच पर्यंत हातात घेऊन जावं लागतंय, आणि हातात गेलं तर उघडून ठेवा म्हणून सांगते.
लसीक आताच मॅसेज आहे ह्या महिन्यातल्या, डिलिव्हरीला पेशंट रेफर करतो आम्ही, उपकेंद्रातून पीएचसी ला रिफर करतो, पीएचसीतून आर एस ला रेफर करतो. डिलिव्हरी होईल, डिलिव्हरी होण्याच्या अगोदर चार तास डिलिव्हरी होत नाही. वेदना चालू झाल्यापासून बहात्तर तास पर्यंत ती डिलिव्हरी होत नाही. आणि डिलिव्हरी झाल्यावर पण दोन तास त्या आशानं तिथं थांबायचं, म्हणजे तिनं का तिचे मिस्टर सोडून बसायचं का? तिनं परत त्या आशाला घरी जाईल का? आशा एक जेंट्स आहे का? माझं काय कुठलंच काही नाही. इतकं आशावर आशा आशा तरी प्रत्येकाला आशा पाहिजे आणि मानधन लाग आशा नाही. आम्हाला मानधनच नको, आठ तास ड्युटी, आम्हाला पेमेंट द्या.
आम्हाला पगार दिला पाहिजे.
काय नाव तुमचं?
माया श्रीकांत सूर्यवंशी, माया श्रीकांत सूर्यवंशी. सर, आमचे गेले पाच सहा महिन्यापासून कसलंच एक रुपयाचं सुद्धा वेतन नाही. आमच्या घराबारावर, आमच्या लेकराबाळावर सध्या उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी आम्ही एकच आमच्या आहे की आमचं जे काही मानधन असेल, जे काही आम्हाला ते आमचं आम्हाला रेग्युलर त्यांनी करावं. आयुष्यमान कार्ड वाटप करायला एक रुपया सुद्धा आम्हाला आयुष्यमानचे आम्हाला ई केवायसी आम्हीच करायचंय. आमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल नाही. सी बॅक फॉर्म भरत दीड दीड दोन दोन हजार सी बॅक आम्हाला ऑनलाईन करायला लावले. आम्ही ह्याचा मोबाईल घ्यायचा, फक्त आम्हाला रिचार्जसाठी शंभर रुपये मिळते. आज तुम्हाला माहित आहे म्हणले ते रिचार्जचे रेट किती वाढलेत म्हणले, अडीचशे तीनशे. आमचा जरी रिचार्ज संपला तर आम्ही कुणाचा तर शेजाऱ्याचा ह्याचा वायफाय घेऊन आम्ही ते सी बॅकचे फॉर्म आम्ही हे करत असतात म्हणले. तर आम्हाला आम्हाला फिक्स त्यांनी काय असेल ते आमचं मानधन द्यावं. आम्ही पाच सहा वर्ष पाच सहा महिने झालं आमचं मानधन नाही.
बघा, तुम्ही ऐकलंच असेल. आता पुढील महिलेचे अजून काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
नाही.
तुम्ही बोलणार का? काय नाव तुमचं?
हे जे आता मोर्चा चालू आहे हे महाराष्ट्र राज्य आशा स्वयंसेवक अवघड प्रवर्तक महासंघाच्या वतीने त्याचं नेतृत्व भगवान देशमुख हे करत आहेत, दत्ता देशमुख राज्य संघटक आहेत. पण ह्या ज्या आशा कार्यकर्त्या आहेत त्यांना मानधन वेळेवर भेटत नाही आणि केंद्र सरकारचं आज पाच महिने झालं त्यांना मानधन नाही. मग त्यांच्या मुलांचं शिक्षण, उदरनिर्वाह, त्यांच्या पोटाची खळगी कशी भरायची, काम तर करावंच लागतं, काम करायचं पण त्याचा मोबदला वेळेवर भेटत नाही. त्यामुळे ह्या केंद्र सरकारवर खूप नाराज आहेत. राज्य सरकारचं स्वमानधन भेटतं पण तीन महिन्याला एकदा भेटतं. त्यामुळं दोन्ही सरकारचं एकत्रित मानधन भेटावं आणि आशा कार्यकर्तीला वेळेत नाही भेटले तर पुढचा तीव्र आंदोलन होईल आणि मुंबईपर्यंत ह्या आशा कार्य पोहोचतील.
काय नाव तुमचं?
वंदना टाचतोडे.
कशासाठी आला होतं?
मोर्चाला आला.
काय मागणं तुमचं?
जानेवारी पासून आमच्या पगारी नाहीत सर. आम्हाला बी लेकर येतं, आम्ही बी शिक्षणासाठी आम्हाला पैसे लागते. काम सारखा रात्र काम करावं लागते, रात्र दिवस रात्रीच्याला दिवसा डिलिव्हरी घेऊन जावं लागते. मग आतापर्यंत आमची पगारी नाही.
नाव काय तुमचं?
सविता ज्ञानेश्वर राशनकर, पारा पी एस सी. काम करायचे सर, म्हणीन त्या टायमिंगला सगळे काम झाले पाहिजे, पण आशाच्या पोटाचा विचार कुणीच करीना. आज एवढ्या शिक्षणाचे फी आहे लेकरांच्या, कशावर करायचं आम्ही? दर शासनाचाही मोबदला भरपूर जीवन जगतो एवढा नाही आणि बाहेर बी आम्हाला काम करता येईना, म्हणजे काहीच कळाना सर आम्हाला.
काय नाव तुमचं?
इलायबी खासिम शेख, एनिगुर पी एस सी, उपकेंद्र बलसूर.
आम्ही इथं आमचं पाच महिन्यापासून मानधन मिळालेलं नाही आणि आमचं मानधन वेळेवर मिळावं याच्यासाठी आमच्या संघटनेत मोर्चा ठेवलेला आहे. आम्ही धरणे मोर्चासाठी आलेलो आहोत.
काय नाव तुमचं?
सर, माझं नाव सविता लोंढे, शिराढोण पी एस सी. सर, माझं आम्हाला जानेवारीपासून आमचं थकीत मानधन आहे. तर आमच्या पोट्या पाण्याचा प्रश्न आहे सर. आमचं जे काही म्हणजे आमची उपजीविका आहे ती पूर्ण याच्यावरच आहे. तर मग जास्तीत जास्त शासनाने लक्ष द्यावं आणि आमचा पगार वेळेवर करावा. आम्हाला असं महिन्याची महिन्याला मानधन भेटावं. आम्हाला कामारित आधारित मोबदला नको, आम्हाला फिक्स मानधन पाहिजे.
तुम्ही बोलणार का? काय नाव तुमचं?
सविता विष्णू कोकाटे, राहणार चोराखळी, पी एस सी येरमाळा, उपकेंद्र येरमाळा. म्हणजे आम्हाला असं महिन्याच्या महिन्याला आम्हाला हे मानधन जे देतात कामावर आधारित, हे आम्हाला नको आहे, आम्हाला वेतन हवे आहे. आणि आता आमचे जानेवारीपासून आम्हाला काहीच पैसे मिळालेले नाहीत. सहावा महिना चालू आहे आणि म्हणजे आम्हाला प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेपर्यंत पैसे मिळावेत आम्हाला. जे आमच्या अशा हेळसांड होती ना, अशांना अशा कार्यकर्त्यांचा उदरनिर्वाह कसा भागायचा आहे असं नाही पैसे मिळाल्यावर. आणि अशांना काही जास्त पगारी पण नाहीत ना, त्याच्यामुळं मग आम्हाला महिन्याच्या महिन्याला शासनाने आम्हाला पैसे दिले पाहिजेत आणि आम्हाला हे मानधन नको आहे, आम्हाला वेतन दिले पाहिजे शासनाने आम्हाला ठरवून काय द्यायचे ते.
काय नाव तुमचं? बघा अजून इकडे आहेत मला, आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. काय नाव तुमचं?
माझं नाव रत्नमाला व्यंकट कसपटे, राहणार देवळाली, पी एस सी बेंबळी इथून मी आलेले आहे. आमचं थकीत मानधन पाच पाच महिने होत नाही, यासाठी आम्ही इथं आज मोर्चा भरवलेला आहे, धरणे आंदोलन केलेलं आहे. तर आमच्या मनानं आम्हाला मानधन नको, वेतन हवं हवे आहे. तर वेतन द्यावं अशी आमची अपेक्षा आहे त्यांची. अँड्रॉइड मोबाईल द्यावा आम्हाला, त्याला रिचार्ज द्यावं, रिचार्जचे पैसे द्यावे आणि वेळेवर आमचं महिन्याच्या महिन्याला एक तारखेला आमचं मानधन करावं, वेतन करावं अशी आमची अपेक्षा आहे. म्हणून आम्ही इथं सर्व अशा आम्ही जमा झालेलो आहोत.
काय नाव तुमचं?
माझं नाव अलका प्रकाश मगर. माझी एक मागणी आहे की जसं आता अंगणवाडीला पेन्शन लागू केली त्यांनी आणि कायमस्वरूपी सेवेत रुजू करून घेतलं, तसं आम्हाला आशांना सुद्धा पेन्शन लागू करावी आणि कायमस्वरूपी सेवेमध्ये रुजू करून घ्यावं. तसा जर विचार केला तर आरोग्य खात्याचा खरोखर कणा आम्ही आमचं भूषण म्हणून सांगत नाही, पण गाव पातळीवर प्रत्येक कामामध्ये आज सुख गावात, घरातून, खेड्यात सगळीकडे आशा आहे. म्हणून शासनानं आम्हाला विनंती करायची शासनाला की शासनानं आमच्या मागण्या मंजूर कराव्यात. आणि गाव पातळीवर काम करताना खूप अडचणी येतात आम्हाला. आता बऱ्याच हवा झाल्यात की आशाला पंधरा हजार पेमेंट झाला आशाला, पण आणखी आम्हाला के- केंद्राचे दोन हजार, राज्याचे दोन हजार आणि कोरोनाचा भत्ता एक हजार असे पाच हजार वाढलेले आहेत. सांगताना लोक काय सांगतात सात हजार वाढले, पण खरोखर आम्हाला वाढलेले आहेत पाच हजार. पण केंद्र कधीतरी मधून अधून देतं, राज्य कधीतरी मधून अधून देतं, असं एकदम आम्हाला एक रकमी कधीच पैसे मिळत नाहीत. पण आ- आता खेड्यागावपाड्यामध्ये काय क- माहिती होतं की आशाचा पगार वाढला, आशाचा पगार वाढला. इतके लोक आम्हाला कामाला दाबून म्हणजे आर- अधिकारी तर घेतातच, पण गाव पातळीवर पण लोकांना वाटतं की ह्यांना काय झालं, भरपूर पेमेंट आहे. पण पेमेंट तर मी आता तुम्हाला सांगितलं आम्हाला वेळेवर मिळत नाही. आज सहावा महिना आहे, आम्हाला एक रुपया कामाचा मोबदला मिळाला नाही. त्याचबरोबर प्रत्येक कामावर आम्हाला त्याची काम केलेल्याची झेरॉक्स प्रत द्यावी लागते मानधनासाठी. त्याची झेरॉक्स करण्यासाठी आमच्या दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस झेरॉक्स होतात. आज आम्हाला ती झेरॉक्स करायची म्हणलं तर आमच्याकडे पैसे नाही. ते प्रत्येक वेळेला आम्हाला झेरॉक्स घ्या करून घ्यायचं, परत आमच्या गटप्रवर्तकाकडे द्यायचं, त्यांनी परत तपासायचं, तिथून आमचं कामाचा मोबदला मिळायचा. म्हणजे एवढी आज आम्हाला गाव पातळीवर कामामध्ये परेशानी आहे. मग आम- तुमच्या माध्यमातून आम्हाला शासनाला एवढीच विनंती करायची आहे की आज एक लाख रुपये पगार असणारा व्यक्ती, जसं की आता आम्हाला काही कुणाबद्दल आम्हाला कुणाचे दोष काढायचे नाही, पण एक लाख दीड लाख पगारीचा माणूस सह्या करून बसतोय. आणि आज आम्ही खरोखर आमचे कष्टाचे घामाचे पैसे तळमळून काम करतोय, आम्ही जनसेवा ईश्वर सेवा म्हणून काम करतोय आणि त्याचा मोबदला आम्हाला मिळत नाही. आज आम्ही दीडशे रुपये दोनशे आज पाचशे पासून दीड हजारापासून काम केले, तर आता आम्हाला सहा महिन्यापासून जर नाही, आता शाळा सुरू व्हायल्यात, एक एक आशाच्या लेकरांचे ऍडमिशन आहेत, फीज भरायच्यात, पैसे नाहीत, पेरणी कुणाचं शेत असलं तर कुणाचे लेकरं शिकायलेत, घरचे माणसं बोलतात उगीच गुलाबी साडी घालतीन गावभर फिरती, म्हणजे सगळीकडून आम्हाला आता टोमणे, घरातून टोमणे आणि बाहेर पण एवढी पगार आहे, त्यांना काय झालं, घरातून एक रुपया मिळत नाही, कुठं फिरती बोंबलत. म्हणजे असं आमचं असेच आहे. इकडं नाही पेमेंटचा आमचे अधिकारी बोलत नाहीत, पण काम झालं पाहिजे, काम झालं पाहिजे. आता सुद्धा आज आम्ही आमचं लसीकरण करून मोर्चाला आलेले आहेत, म्हणजे एवढी आम्हाला कामाची सक्ती आहे. बरं बाबा आम्ही काम पण करतो. आता तर म्हणजे D H O, T H O, L H O सगळे वरचे अधिकारी, आता तर असं समजलंय की कलेक्टर ऑफिसचा सुद्धा स्टाफ काय गाव पातळीवर आरोग्याचं काम आहे म्हणून सगळे विजिट द्यायला लागलेत. मग दररोज आम्हाला घाबरे घाबरे पळायचं. अंगणवाडी ताईला तर एक फिक्स टाइम आहे सर की त्यांना सकाळी एक दीड वाजेपर्यंत तरी बसायचं, आमचा तर टाइम पण नाही. उगवल्यापासून ते संध्याकाळी, संध्याकाळी रात्रीच एखादी डिलिव्हरी आली तर तेव्हा बी पळा, म्हणजे आम्हाला टाइम टेबल नाही. इतकं काम आम्ही करून सुद्धा आज सहा महिने जर मोबदला मिळत नाही तर नक्की आमच्यावर जीव देण्याची पाळी आलेली आहे सर. आम्ही आम्ही अंतकरणापासून तुम्हाला तळमळून सांगतोय की आमचं या संघटनेच्या माध्यमातून तर आम्ही प्रयत्न करतोच आहे, पण तुमच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही शासन दरबारी आमचा प्रश्न मांडावा ही आम्ही तुम्हाला तळमळीची विनंती करतोय आणि आम्हाला लवकरात लवकर आमचं मानधन मिळावं हीच आमची अपेक्षा आहे सर. आणि प्रत्येक प्रत्येक महिन्याला आमचं जे काय असेल, आमचं कामाचा मोबदला असेल, राज्य शासन केंद्र शासन आम्हाला एकदम मिळावं आणि प्रत्येक महिन्याला मिळावं तर आमचं काहीतरी होतंय. थोडे थोडे देऊन केंद्राने वेगळे राज्याने वेगळे थोडे थोडे सहा महिन्याला काय करणार आम्ही? आम्हाला प्रत्येक केंद्राचं राज्याचं आणि आमच्या कामाचा मोबदला प्रत्येक महिन्याला मिळावा ही आमची शासनाकडं अपेक्षा आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव आहे आशा राजेंद्र लाटे, येरमाळा पी एस सी, गाव दुधाळवाडी. सर, आमच्या एवढ्या मागण्या आहेत आणि आम्हाला एवढा त्रास होत आहे की आम्हाला तळागाळात जाऊन काम करावं लागतंय आणि डोअर टू डोअर जर सर्वे करायचं म्हटलं तर प्रत्येक जण म्हणतो काय ग उठसूट दररोज अशी येते आमच्या घरला, काय तुला पगार वाढली म्हणून तू अशी करते काय? तर आम्हाला ऑनलाईनची कामं जे सांगण्यात येतात ते आम्हाला अँड्रॉइड मोबाईल मिळाला पाहिजे, त्याचा रिचार्ज मिळाला पाहिजे, रिचार्ज पण मिळाला पाहिजे आणि जे आमचं वेतन थकीत आहे सहा महिन्यापासून ते पण आम्हाला भेटलं पाहिजे. राज्य शासनाचं कधीतरी भेटतं, केंद्र शासनाचं कधीतरी भेटतं आणि गावातल्या लोकांचा समज असो की यांना पंधरा हजार पगार झाला म्हणून उठसूट आमचं कागदपत्र मागती सारखे. तर त्याच्यासाठी आमची विनंती आहे की आमचं वेतन महिन्याची महिन्याला भेटलं पाहिजे आणि आम्हाला अंगणवाडी कार्यकर्तेसारखा दर्जा भेटला पाहिजे. मानधन नकोय, वेतन हवं आहे, एवढीच आमची विनंती आहे शासनाला. आणि आमचा प्रत्येक पाच तारखेपर्यंत तरी मानधन भेटलं पाहिजे.
काय नाव तुमचं?
माझं नाव सविता विष्णू कोकाटे, गाव चोराखळी, पी एस सी येरमाळा, उपकेंद्र चोराखळी. आमचं असं आहे की आम्हाला ऑनलाईन कामाची सक्ती आहे, ऑनलाईन काम करायलाच पाहिजे असं आहे आम्हाला सारखं. पण आम्हाला काही मोबाईल दिलेला नाही किंवा आम्हाला डेटा नाहीये आणि सिम कार्ड पण त्यांनी आम्हाला सगळं मोबाईल द्यावा, अं, त्याला रिचार्जसाठी पैसे द्यावेत आणि सिम कार्ड पण शासनाने आम्हाला द्यावं, म्हणजे आमची ऑनलाईन कामं होतात. आणि काही अशा अशा अडाणी आहेत, अशा कार्यकर्त्या घेताना ह्यांनी सातवी आठवीच्या घेतलेले आहेत, मग ह्यांना काय ऑनलाईन कामं जमत नाहीत. मग सगळ्यांना अशी सक्ती आहे, ऑनलाईन काम केलंच पाहिजे केलंच पाहिजे, अशी आम्हाला काय सक्ती करू नये. त्या सक्तीमुळे आम्हाला खूप त्रास होतोय. ज्याला येत नाही काम त्यांना पण वाट कामच करा म्हणायला लागलेत हे लोक. आणि कुठलंही काम असू द्या, एखादे दोन दोन लाख पगारीवाले लोक असे निवांत आहेत, पण अशा कार्यकर्त्यांना सारखं हे रिपोर्ट द्या ते रिपोर्ट द्या, हे जी लिस्ट बनवा ती लिस्ट बनवा. आम्हाला चोवीस तास दिवस रात्र आम्हाला काम आहे. लिखाण तर असं आहे सारखं ही लिहून द्या ते लिहून द्या सारखं, म्हणजे असं आम्हाला एवढा त्रास होतोय. तर ह्याने शासनानं कुठं तर दखल घेतली पाहिजे आणि अशा कार्यकर्त्यांना कुठंतरी म्हणजे महिन्याला फिक्स मान फिक्स वेतन आणि झेरॉक्स करायला तर आम्हाला इतके पैसे लागतात. आता सध्या तर आम्हाला सहा महिने झालं प- पगार नाही, पैसे मला आम्हाला आता राज्य शासनाचं मानधन नाहीये, केंद्र शासनाचं पण मानधन नाहीये आणि अं, आमचं म्हणजे कामाचं पण मानधन नाहीये, तरी आम्हाला कुठलंही मानधन नाही. जानेवारी पासून आता जून महिना चाललाय, आम्हाला काहीच पैसे मिळालेले नाही. तरी झेरॉक्स करा, हे हे ऑनलाईन काम करा, ते झेरॉक्स करा, सारखं आमच्या झेरॉक्सला पण पैसे खूप चाललेले आहेत. स्पुटम घ्या, बी एस घ्या, म्हणजे जे डॉक्टर लोकांचे जे काम आहे ते पण आम्हाला सांगतायत, स्पुटम घ्या, अं, कुठं व्ही आय टेस्ट करा, सगळ्या टेस्ट आम्हाला ज्या सक्तीच्या झालेल्या आहेत सगळ्या टेस्ट हे अं, डॉक्टरांचं जे काम आहे ते असे कार्यकर्त्यांना सांगतायत. आणि अं, कसलेही असू द्या, झेरॉक्स तर आम्हाला कुठून मिळत नाहीत, मग आम्ही स्वतःच्या पैशाने झेरॉक्स करायचे, सगळ्या रिपोर्ट द्यायला पण आम्ही स्वतःच्याच पैशाने करायचे. मग अशा कार्यकर्तेजवळ आज जानेवारीपासून आम्हाला मानधन नाही म्हणल्यावर अशा कार्यकर्त्याजवळ पैसे आहेत का, हे पण शासनाला कळायला पाहिजे ना. अशा कार्यकर्त्या काही जास्त खूप पैसेवाल्या नाहीत, हे अं, मो- अं, स्वयंसेवका म्हणून लागलेले आहेत कामाला.
काय नाव तुमचं?
माझं नाव आहे कांचन भारत देवकर, गाव रत्नापूर, अनाळा पी एस सी. मी अ, उस धा- धाराशिव जिल्ह्यातलीच आहे आणि फक्त इथं मोर्चासाठी आलेलो आहेत की आमचं पाच महिने झालं मानधन नाहीये आणि शासनाचं पण नाही आणि कुठलंच पेमेंट नाहीये. आणि फक्त आम्हाला तगावत आहे की ऑनलाईन कामाची जास्त आहे, अ, आयुष्यमान कार्ड काढा, आभा कार्ड काढा, पेमेंटचा तर तपास नाही, फक्त कामावर काम भरपूर सांगतेत. आणि स्पुटम कलेक्शन जबरदस्त आहे की असं की प्रत्येक गावामधून प्रत्येक आशावरती गाव वाईज पस्तीस ते चाळीस टक्के स्पुटमचं काम दिलेलं आहे. आणि ते स्पुटम घेता घेता अक्षरशः असे आजारी पडले, असे आजारी पडल्याच्या नंतर त्याला तगदोड कोण करणार आहे की त्याची तगदोड शंभर टक्के करायलाच पाहिजे. स्पुटम कलेक्शन हे फक्त डॉक्टर लोकांचं घ्यायचं काम आहे, मग ते आशावरती का लोड देतात? आशावरती लोड न देता त्यांनी फक्त त्यांची कामं त्यांनीच करायला पाहिजे. आणि शेवटी जी आशा जी आहे ती मोलमजुरी करून खाणारी आशा आहेत आणि त्यांचं फक्त पोट भागवणं काम म्हणजे फक्त आशाच्या पेमेंटवरतीच आहे. तर ते पेमेंटवरती काम न त्यांना जर पेमेंट महिन्याला नाही झालं तर त्यांनी पोट कुठं भागवायचं? आज प्रत्येक आशाची जीव देण्याची वेळ आलेली आहे. आज लाखो रुपये पेमेंट ज्यांना होत आहे त्यांचं महिन्याला पेमेंट आहे आणि जी आमची आशांची तोडकी मोडकी पेमेंट आहे ती पण तुम्ही महिन्याला देत नाही, म्हणजे ह्या शासनाला काय करायचं? ह्याची खाली मुंडी वर पायच करायला पाहिजे ना. माझी एवढीच मान्यता आहे की ह्या अशा प्रत्येक गोरगरीब आहेत, गाव पातळीवर खालच्या लेवलचं काम करत आहेत, तर यांना न ह्यांचं पेमेंट थकवता यांचं महिन्याची महिन्याला पेमेंट झालंच पाहिजे. आणि ऑनलाईन कामासाठी स्मार्ट मोबाईल पाहिजे. महिन्याला पेमेंट नका का नसेना पण मोबाईल पण आम्हाला स्मार्ट नाही तर तोडक्या मोडक्या मोबाईलवरती कामं होत नाहीत आणि गाव पातळीवर नेटवर्क नाहीये तर वरनं आम्हाला तगादा येतो की तुम्हीच हे काम करायला पाहिजे. तर नेटवर्क ते आम्हाला अवेलेबल करून आम्ही ऑनलाईन कामाला थकू शकत नाहीत, एवढीच आमची शासनाला मागणी आहे. Thank you, धन्यवाद.
बघा, तुम्ही बघितलं असेल आता इथं उस्मानाबाद धाराशिवच्या कलेक्टर ऑफिस समोर इथे एक आंदोलन चालू आहे. आशाताई कार्यकर्त्यांचं आंदोलन चालू आहे. यांच्या आंदोलन आपण मग यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. कसा वाटला विषय नक्की कळवा आणि आता आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी अल्ताफ हुकमत मुलानी, TODAY SAMACHAR, उस्मानाबाद, धाराशिव.
तीस तीस हजार रुपये जर महिन्याच्या महिन्याला जर आपल्याला हजार रुपये आले तर निश्चितपणे आशाला सुद्धा आमचा कळेल की आम्हाला दरमहा किती रुपये पगार आहे. आता परिस्थिती अशी झालेली आहे, एकदाच पन्नास हजार साठ हजार रुपये येतात, परंतु आमच्या आशा ताईला हिशोबाचा मेळ लागत नाही.
अशी अवस्था काही ठिकाणी आहे आणि म्हणून सातत्याने आम्ही सरकारला सांगितलेलं आहे की अशा तरी आणि गटप्रवर्तकांना केंद्र सरकार, राज्य सरकार दोन्हीचे मानधन एकत्रित करून दरमहा पाच तारखेच्या आत त्यांच्या खात्यात टाका, असं सुद्धा आम्ही सातत्याने सरकारला सांगितलं आहे. आणि निश्चितपणे हे आपण मिळवून घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. तुम्ही बघा, अगोदर आशांचे दिवस कसे होते आणि आज आशांसाठी दिवस कसे आलेले आहेत. त्याची थांबायचं काही आपल्याला अजिबात नाही. महागाई वाढत जाणार आहे आणि म्हणून त्याच्या तुलनेत.